नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एका ब्लाऊज पीसपासून तीन गुढीच्या साड्या बनवणार आहोत, तेही न कट करता एका पिनाचा वापर करून आपण गुढी वस्त्र बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसचा हा कट केलेला भाग आहे व दुसऱ्या साईडने सुद्धा आपण कट केलेला भाग आहे. तर दोन्ही ब्लाऊज पीसच्या दोन्ही साईडने मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. साडीचे धागे इकडे तिकडे अडकू नयेत त्यामुळे आपण ब्लाऊज पीसच्या फक्त दोन्ही साईडने शिलाई केलेली आहे, पाहू शकता. आता आपण ब्लाऊज पीसच्या छोटे छोटे प्लेट घेणार आहोत. अंदाजे आपण तीन इंच रुंदीची ही प्लेट घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या आपल्या जेवढ्या ब्लाऊज पीसमध्ये प्लेट येतील तेवढ्या प्लेट घ्यायच्या आहेत. हातानेच आपण त्या प्रेस करून व्यवस्थित घेतलेल्या आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा आपण प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण एक पिन घेणार आहोत. पिन घेऊन इथे आपण मध्यावरती पिन लावलेली आहे. दाखवल्याप्रमाणे मध्यापासून एका साईडने आपण आपल्या प्लेट अशा थोड्याशा फिरवून घेतलेल्या आहेत. तसंच वरच्या साईडच्या प्लेट आपण खालच्या काठापासून थोडंसं अंतरावरती वरच्या प्लेट आपण अशा ठेवलेल्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे ही आपली गुढीची साडी तयार झालेली आहे. याच डिझाईनची साडी तुम्हाला जर ऑनलाईन किंवा मार्केटमधून घ्यायची म्हटलं तर चारशे पाचशे ते सहाशे रुपये तुम्हाला मोजावे लागतील. तर ही आपण घरीच एका ब्लाऊज पीसपासून बनवलेली आहे. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये किती नंबरची साडी तुम्हाला आवडली नक्कीच कळवा. आता आपण दुसरी साडी पाहूया. ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीस आपण उलटा करून घेतलेला आहे. आता आपण एका साईडचा काठ उचलून दाखवल्याप्रमाणे असा ठेवलेला आहे. काठाच्या साईडने अगदी सारखं अंतर येईल असा आपण हा काठ ठेवलेला आहे व दाखवल्याप्रमाणे असा त्रिकोण बनवलेला आहे. आता आपण ब्लाऊज पीस सरळ करून घेऊया. समोरच्या साईडने आपला हा काठ असा आलेला आहे. दाखवल्याप्रमाणे आपण झिगझॅग प्लेटच्या प्लेट बनवून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या तीन ते चार प्लेट अशा अगदी व्यवस्थित आणि अतिशय सुंदर अशा झिगझॅग प्लेट बनलेल्या आहेत. आता आपण इथे एक पिन लावून घेणार आहोत.
तर ही आपली झिगझॅग प्लेटची पैठणी गुढी अतिशय सुंदर अशी तयार झालेली आहे. पाहू शकता मागच्या साईडने सहज आपण काठी लावू शकता आणि ही गुढी आपली गुढीची साडी तयार झालेली आहे. आता आपण तिसरी गुढीची साडी पाहूया. त्यासाठी आपण दाखवल्याप्रमाणे तीन इंच रुंदीच्या अशा प्लेट घेतलेल्या आहेत. मध्यावरती पिन लावलेली आहे. मध्यावरती पिन लावल्यानंतर पाहू शकता प्लेट अशा आपण स्वतःकडे अशा घेतलेल्या आहेत व समोरासमोर आलेल्या दोन्ही प्लेट अशा घेतलेल्या आहेत आणि दोन्ही कार्ड आपण असे पिन लावून जोडलेले आहेत. आता पाहू शकता खूप साऱ्या प्लेट आपल्या गोल आकारामध्ये छान अशा पडलेल्या आहेत. ही साडीसुद्धा खूप सुंदर अशी झालेली आहे. पाहू शकता खूप साऱ्या प्लेट आलेल्या आहेत आणि ही गुढीची साडी पण अतिशय सुंदर अशी दिसत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ब्लाऊज पीस न कट करता आपण आज हे डिझायनर गुढी वस्त्र बनवलेले आहेत. अगदी अप्रतिम असे डिझाईन दिसत आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब.